नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसंग्रह म्हणजे सत्याची बाजू. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त एकच नाव गाजतंय, ते म्हणजे बीड जिल्हा आणि वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा मोठ्या गुन्ह्यामध्ये चर्चेत आहे. वाल्मिक कराड हा महाराष्ट्रभर सध्या गाजलेला विषय आहे. वाल्मिक कराड कोण, वाल्मिक कराडने काय केले, हे सर्व गोष्टी समोर येत आहेत. वाल्मिक कराड याच्याकडे सध्या एक क्रूर माणूस, क्रिमिनल माणूस म्हणून त्याच्याकडे पाहिले जाते. पण आम्ही देखील त्याच्यावरती व्हिडिओ भरपूर काही बनवले आहेत, तुम्ही पाहू शकता तो क्रिमिनल माणूस म्हणून. पण वाल्मिक कराड हा एक चांगला माणूस म्हणून देखील त्याची स्तुती केली पाहिजे. वाल्मिक कराड जेवढा क्रूर होता तेवढा देखील चांगला देखील होता. वाल्मिक कराड याचे व्हिडिओ हे खूप काही आहेत. तो दरबार भरवतो, मुलींचे शिक्षण घेतो आणि कुणाला हॉस्पिटलमध्ये मदत लागेल ती करतो. जी चांगली म्हणजे सत्य गोष्ट आहे ती पण दाखवलं पाहिजे. कारण वाल्मिक कराड हा कालांतराने संपला असता, काही दिवसांनी बी त्याला त्याचं खच्चीकरण झालं असतं. वाल्मिक कराड हा विशेषमध्ये लोकसभेमधूनच चर्चेमध्ये आलेला होता आणि तो आता चर्चेचा विषय बनला आहे. वाल्मिक कराड हा बळीचा बकरा झाला आहे. वाल्मिक कराड हा फसवला गेला आहे. वाल्मिक कराड यांनी जास्त माज केला म्हणून तो आज जेलमध्ये गेला. वाल्मिक कराड हा जेवढा चांगला होता तेवढा त्याच्या दहा पट्टीने हे क्रूर होता. त्याच्यावरती भरपूर काही आरोप आहेत. त्यांनी म्हणतात ना, ज्याचे आती तिथं माती होते, तसंच वाल्मिक कराडचं झालं. वाल्मिक कराड ह्याने काही गोष्टी नसत्या केल्या तर तो आज चांगला जिंदगीत जगू शकला असता. वाल्मिक कराड हा बळीचा बकरा झालेला आहे. वाल्मिक कराडचा पुरेपूर राजकारणामध्ये वापर केला गेला आणि कालांतराने त्याचं खच्चीकरण झालं असतं. वाल्मिक कराड हा व्यक्ती आहे मंडळी, वाल्मिक कराडने स्वतःहून कधीच जातीवाद केला नाही. त्यांनी परळीमध्ये भरपूर असे काही काम होते, त्यांनी ते कामं मार्गी लावलेले आहेत आणि त्याचा राजकीय मंडळींनी वापर केला हे आम्ही वारंवार बोलतो. कारण त्याला समजले नाही की माझं कदाचित खच्चीकरण बी होऊ शकतं. कारण त्याने क्रूर हे पद्धतीने जे कामे केले ते काहींच्या सांगण्यावरून देखील केले जाऊ शकतात, असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण वाल्मिक कराड हा बरोबर आता जाळ्यामध्ये गुंतला आहे. वाल्मिक कराड हा आता जेलबंद झालेला आहे. कराड हा म्हणजे एक धर्मवादी दिसतो. त्याच्या डोक्यावरती मा शंभूंचा गुलाल, पायात कधी चप्पल नाही, म्हणजे धार्मिक सांस्कृतिक असं देखील त्याकडे पाहिलं जातं. म्हणून लोक त्याच्या निषेधार्थ म्हणून त्याचं समर्थन करतात. क्रिमिनलचा मध्ये आरोपी जो कोणी असेल त्याचा निषेध करायला पाहिजे. पण वाल्मिक कराड हा फसला गेला. वाल्मिक कराडने जास्त माज केला गेला. मी त्याचं समर्थन करत नाही.
वाल्मिक कराड हा एक क्रिमिनल म्हणून त्याच्याकडे पाहितलं जावं. आम्ही जे सत्य असतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा.